सर्व कर्मचाऱ्यांचे स्वागत. कर्मचाऱ्यांना आपला UAN म्हणजेच युनिव्हर्सल अकाउंट नंबर माहीत असेल तर आपल्या PF अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे, त्याचबरोबर त्याचे स्टेटमेंट, सर्व प्रोफाईल ही जी आहे ते अपडेट करता येते आणि त्यासाठी आपल्याला UAN हा नंबर आवश्यक असून तो कसा पाहावा, कसा मिळवावा हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
चा UAN number हा घरबसल्या आपण मोबाईल, कॉम्प्युटर या माध्यमातून काढू शकतो. तर चला तर सुरुवात करूया. आपला UAN number कसा मिळवावा? EPFindiagovernment.in या संकेतस्थळावर आल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम ऑनलाईन क्लेम्स या ठिकाणी क्लिक करा. आधारे आपला UAN number मिळवूया. त्यासाठी इथे स्क्रॉल डाऊन करा. या ठिकाणी इम्पॉर्टंट लिंक्स यामध्ये सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी नो your UAN म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर येथे क्लिक करा. हा भाग सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम कॅप्चा चेकिंग करून घ्या. जो कॅप्चा तुम्हाला सहज टाईप करता येईल असा कॅप्चा तयार करून घ्या. त्यासाठी रिफ्रेश करा. या ठिकाणी सर्वप्रथम नो your UAN यासाठी मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबर व्हॅलिडेट करण्यासाठी पुन्हा कॅप्चा टाका. न्यू कॅप्चा आलेला आहे 3A. OTP validation successful. त्यानंतर या ठिकाणी नेम, पूर्ण नाव टाका. त्यानंतर तुमचं बर्थ डेट जी आहे ती या ठिकाणी टाका. बर्थ डेट सिलेक्ट करा. यामध्ये सर्वप्रथम वर्ष जे आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर मंथ आणि डेट. या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत, आधार नंबर, पॅन आणि मेंबर ID. परंतु आधार नंबरच्या आधारेच आपण या ठिकाणी करा. या ठिकाणी आधार नंबर टाका.
आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो कॅप्चा आहे तो एंटर करा. या ठिकाणी शो माय UAN इथे क्लिक करा. पहा, या ठिकाणी तुम्हाला तुमचा UAN number प्राप्त झालेला आहे. अशा पद्धतीने UAN number मिळवल्यानंतर त्या ठिकाणी UAN activation करून घ्या आणि आपल्या PF अकाउंटमधील आपली प्रोफाईल अपडेट करा. हा.